श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर आज मी घेऊन आली आहे, कालच्या ब्लॉगमध्ये मी जसं प्रॉमिस केलं होतं की आज मी माझ्या सगळ्या आरीवर्कच्या ब्लाऊजची डिझाईन्स तुम्हाला दाखवेन. सो मी आज माझे सगळे आरीवर्कचे ब्लाऊज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. खरं तर माझ्या दोन ब्लाऊजवरती वर्क सुरू आहे आणि आता जेव्हा सातारला जाईन तर अजूनही 2-3 ब्लाऊज आहेत ज्याच्यावर मला वर्क करायचं आहे. आणि मी आधी ठरवलं होतं की ते सगळे कंप्लीट झाल्यावर मी हा व्हिडिओ पोस्ट करेन, परंतु झालं असं की आता दिवाळीचा सण येतो आहे, तर म्हटलं जे कंप्लीट आहेत किंवा जे ऑलरेडी मी केलेले आहेत ते तुम्हाला दाखवून घेईन, जेणेकरून जर तुमच्यापैकी कोणाला आरीवर्क करून घ्यायचं असेल तर तुम्हालाही थोडी आयडिया येईल आणि तुम्ही अशा काही डिझाईन शेअर करून तुमच्या ब्लाऊजवर आरीवर्क करून घेऊ शकता. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता मी शेअर करते तुमच्यासोबत मी केलेलं आरीवर्क. तर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात ही मी ज्या ब्लाऊजवर पहिल्यांदा आरीवर्क केलं किंवा ज्याच्यावर पहिल्यांदा काहीतरी काम केलं होतं असा ब्लाऊज ज्याच्यावर मी खूप मिनिमल काम केलं आहे आणि तो आहे हा. तर एकतर मी याला ज्यावेळी शिवून घेतला होता हा ब्लाऊज तर याच्यावर लेस लावली होती आणि तुम्ही बघू शकता या लेसवरती मी मणी लावलेले आहेत हे असे. आणि याची जी बाही आहे तर याची बाहीसुद्धा मी थोडीशी वेगळी डिझाईन करून घेतली आहे. ही अशी बाही होती याची, याला अशा प्लेट्स आहेत मध्ये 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 मध्ये. सो इकडनं 3 प्लेट्स, इकडनं 3 प्लेट अशी याची एकूण डिझाईन आहे. आणि खालती हा काठ आहे. सो इथे सुद्धा लेस होती, सो त्याही लेसवरती मणी लावले आहेत पूर्ण. आणि त्यानंतर इथे खाली सुद्धा अशी स्क्वेअरची डिझाईन दिली आहे, म्हणजे फक्त 4-4 मण्यांची. आणि इथं वरती ज्या प्लेट्स होत्या त्याच्यावर असे सिंगल छोटे छोटे मणी लावलेले आहेत. तर या साडीवरती किंवा या ब्लाऊजवर मी फार वर्क नाही केलं, कारण एकतर ही साडी खूप भरलेली आहे. मी तुम्हाला साडीही दाखवते. तर ही अशी आहे साडी आणि ही साडी खूप भरलेली आहे, खूप हेवी आणि रिच लुक देते. त्यामुळे मग मला ब्लाऊजला खूप जास्ती वर्क करायचं नव्हतं, म्हटलं थोडंसं मिनिमल फक्त अट्रॅक्टिव्ह काहीतरी वाटलं पाहिजे म्हणून असं छोटंसं काम करायचं होतं. सो मग मी याच्यावर असं छोटंसं काम केलं आहे आणि हे सुद्धा खूप छान दिसतं ब्लाऊजवरती. सो हा असा आहे माझा पहिला ब्लाऊज आणि याचा गळा हा असा आहे. सो हा आहे पहिला ब्लाऊज.
आता बघूया दुसरा ब्लाऊज. हा आहे सेकंड ब्लाऊज. हा सुद्धा मी गेल्या वर्षी दिवाळीच्या वेळी तयार केला होता. ही साडी गेल्या वर्षी दिवाळीत नेसली होती मी आणि ह्याच्यावर थोडंसं हेवी वर्क केलेलं आहे मी. सगळ्यात पहिल्यांदा स्लीव्जवरचं वर्क दाखवते. असे छोटे गोल बुट्टी डिझाईन केली होती याच्यावरती आणि खालती याला असे लटकन आहेत आणि याला खाली लेस जिथे होती तिथेही असं फिनिशिंग दिलं आहे, व्हाईट स्टोन आणि तीन तीन मीडियम साईजचे मणी आणि खाली हे असे छानसे लटकन आहेत. आणि याच्या गळ्याला ही अशी डिझाईन आहे. सो जी डिझाईन बाहीवरती आहे सेम तशीच डिझाईन इथेही दिली आहे. आणि इथे मणी वापरताना मी निळे आणि कॉपर अशा दोन्ही रंगांचे मणी वापरलेत आणि याचे लटकन फार सुंदर दिसतात. सो हा ब्लाऊजही खूप छान दिसतो वेअर केल्यावर. आणि याचीही साडी बऱ्यापैकी पहिल्या साडीसारखीच आहे, पूर्ण भरलेली आहे आणि हिला थोडीशी व्हाईट अशी फिनिशिंग आहे, त्यामुळे मग मी आवर्जून याला व्हाईट स्टोन वापरलेले आहेत. सो असा हा सेकंड ब्लाऊज. त्यानंतर वळूया तिसऱ्या ब्लाऊजकडे. तर हा ब्लाऊज तुम्ही ऑलरेडी माझे जे नवरात्रीचे व्लॉग्स होते त्यामध्ये बघितला असेल. हा आहे माझ्या वास्तुशांतीची जी साडी होती त्याच्यावरचा ब्लाऊज आणि तो आहे हा चंद्रकोर ब्लाऊज. तर ह्याच्या बाह्यांवरती अशी छान चंद्रकोरची डिझाईन केली होती मी, बघू शकता तुम्ही. आणि खालती हे असे छानसे लटकन आहेत. आणि ही अशी चंद्रकोरची डिझाईन. तर चंद्रकोरची डिझाईनसुद्धा संपूर्ण अशी मणांनी भरलेली आहे आणि कडेने त्याला स्टोनची लेस आहे. आणि याचा गळा मी थोडासा सिम्पलच ठेवला होता. खरं तर मला गळ्याला खूप हेवी वर्क नाही आवडत, थोडंसं असं लाईट नॉर्मलच वर्क आवडतं. सो हे असं काहीसं वर्क आहे गळ्याला.
पण बाह्या म्हणजे स्लीव्जवरती मला जास्त हेवी वर्क आवडतं, त्यामुळे मी स्लीव्ज मोस्टली हेवी करते सगळ्या ब्लाऊजच्या आणि गळ्याला अगदी नॉर्मल साधी एखादी डिझाईन करते. सो ह्या अशा बाह्या या. आणि तर हे लटकन ॲक्च्युली जेव्हा जेव्हा मी बघते ना, मला नेहमी असं वाटतं की ह्या ब्लाऊजलाही लटकन लावून घ्यावे, कारण लटकनने खूप रिच लुक येतो. आणि कळत नाही आहे पण लावू नको लावू, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा या ब्लाऊजला लटकन लावून घेऊ का, कारण मला तरी असं वाटतं की मी याला लावावेत लटकन, ह्याला अजून खूप छान रिच लुक येईल. आणि हा ब्लाऊज त्याची आहे ही साडी, जी तुम्ही अर्थात त्या ब्लॉगमध्ये बघितलीच असेल. पीच पिंक कलर आहे आणि वाईन कलरचे काठ आहेत आणि वाईन कलरचाच ब्लाऊज आहे. तर ही मी एका इन्स्टा पेजवरून मागवली होती आणि खूप सुंदर साडी आहे ही सुद्धा. आणि माझं झालं असं की ऑलमोस्ट मी ज्या ज्या साड्यांवरती आत्तापर्यंत वर्क केलं आहे प्रत्येक साडीला कॉपरची डिझाईन आहे, त्यामुळे मग मला मणीसुद्धा असे कॉपरचेच वापरावे लागतात वर्कसाठी. त्यानंतर लास्ट बट not least हा ब्लाऊज जो मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवला आणि तुम्हाला म्हटलं की हा पूर्ण झाला आहे, पण थोडंसं वर्क राहिलं होतं म्हणून हा राहून गेला होता करायचा खरं तर. तर याच्या साडीची गंमत सांगते की ही साडी मला डोहाळ जेवणाला माझ्या दोन काकूंनी घेतली होती. तर ही आहे साडी आणि ऑलमोस्ट आता मला वाटते अडीच 2.75 वर्ष होऊन गेली आणि <laughs> अजूनही मी हिला वापरली नाही. एकदा फक्त नेसली होती दादाच्या वास्तुशांतीला, पण तेव्हाही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वापरला होता आणि अगदी थोडा वेळ म्हणजे तासभरासाठी नेसली होती आणि लगेच ठेवली होती. तर मी विचार करते यावर्षी दिवाळीत ही साडी वापरेन मी, कारण नवीच आहे, तिला वापरलंच नाही आहे अजून. आणि ब्लाऊज बरेच दिवस झाला रेडी होता, पण मला ह्याच्यावर थोडंसं हेवी वर्क करायचं होतं, कारण तुम्ही साडी बघितली असेल तर साडी पूर्ण आतमध्ये प्लेन आहे, साडीला फारसं वर्क नाही. जर तिचा रिचनेस कशात असेल तर तिच्या फॅब्रिकमध्ये आणि तिच्या टेक्स्चरमध्ये. ह्या अशा खूप छान वाटतात साड्या नेसल्यावर, रिच लुक देतात. पण साडीवर असं डोळ्यावर येणारं असं काही वर्क नव्हतं किंवा हेवी वर्क नव्हतं, त्यामुळं मग मी याचा ब्लाऊज थोडासा हेवी केला आहे. एक तर सगळ्यात पहिल्यांदा याच्या स्लीव्ज आणि याला ना मी थोडंसं वेगळं वर्क केलं आहे, टिकली वर्क वापरलं आहे. तुम्ही बघू शकता जसं आपण हे हलवू तशी थोडीशी शाईन येते याला. सो हे असं स्लीव्जवरती एकदम हेवी वर्क केलं आहे. इथे बाह्यांनासुद्धा हे असं डिटेलिंग दिलेलं आहे.
तर ह्याच्यावर तुम्ही बघू शकता असं हेवी वर्क आहे. बाहीलासुद्धा मी कडेला असं थोडंसं छानसं डिटेलिंग दिलेलं आहे. आणि कारण की सगळे फेंट कलर आहेत या साडीमध्ये, त्यामुळे मग थोडासा डार्क पिंक कलरचा मधला स्टोन वापरला आहे मी. आणि साडी ही बेबी पिंक कलरची आहे म्हणून खालचे लटकन हे बेबी पिंक घेतलेत. आणि याचं लटकन मी थोडंसं मोठं ठेवलं जे माझे जनरली इतर ब्लाऊजचे लटकन आहेत त्याच्या कम्पॅरेटिव्हली, आणि मला हे जास्ती छान वाटतात खरं. <laughs> सो असेच दुसरेसुद्धा सेम स्लीव्ज. आणि ही आहे बॅक साईड. तर बॅक साईडसुद्धा तुम्ही बघू शकता सेम डिटेलिंग आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं, मला गळ्याला फारसं हेवी वर्क नाही आवडत, त्यामुळे यालासुद्धा एक छोटीशी जस्ट लाईनिंगसारखं वर्क केलं आहे मी. पण याला खाली थोडासा वेगळा पॅटर्न दिला आहे, खाली असं व्ही शेपमध्ये केलेलं आहे आणि ॲक्च्युली व्ही शेपमध्येच याचा गळाही आहे. सो मग खालीही असं काठ शिल्लक होते याचे, म्हणून मग असं व्ही शेपमध्ये केलं आहे आणि थोडंसं असं वेगळा पॅटर्न याच्यात क्रिएट केला आहे. आणि याच्या लटकनलाही मला खूप ते हेवी आरीवर्कचे आवडत नाहीत लटकन, त्यामुळे मग नॉर्मल मी फॅब्रिकचेच लटकन करते. आणि त्याला हे असं थोडंसं वाढवलं आहे खाली मणी लावून, थोडं छान लुक वाटतो. सो हे असं केलेलं आहे. सो असा हा छानसा पिंक कलरचा ब्लाऊज. सो हा I guess तुम्हाला बघायला मिळेल दिवाळीच्या व्लॉगमध्ये वगैरे. आणि त्यानंतर अजून एक ब्लाऊज, तो म्हणजे हा. हा खरं तर माझ्या डोहाळ जेवणाचा ब्लाऊज आहे आणि याच्यावर मी आत्ता वर्क करते आहे. डोहाळ जेवणाच्या वेळी मी एक वेगळं वर्क केलं होतं त्याच्यावर, म्हणजे राधाकृष्णाचा फोटो स्टिच केला होता. मी एक फोटो दाखवेन, त्याच्याने तुम्हाला आयडिया येईल.
तर हा असा राधाकृष्णाचा फोटो स्टिच केला होता मी स्लीव्जवरती दोन्ही साईडला.
कारण त्यावेळी ज्यावेळी जे पावलं वगैरे असतात मला ते करायचं नव्हतं त्याच्यावर, कारण याची साडी थोडीशी हेवी आहे. मला वाटते 4-4.5 हजारची साडी आहे याची. तर मग माझं एक होतं की ज्यावेळी आपण पावलांची डिझाईन करतो स्लीव्जवरती, तर मग ती साडी आपण नंतर कुठल्या फंक्शनला नेसली तर थोडीशी ऑड वाटते, म्हणून मग मी तशी डिझाईन केली नव्हती. आणि मी आत्ता वर्क करायला घेतलं याच्यावर. सो साधारण असं काहीतरी वर्क करते आहे मी.
जेव्हा पूर्ण होईल त्यावेळी दाखवेन. आणि याला प्रॉपर मी बॉर्डर वगैरे दिली आहे. आणि त्यावेळी कारण मी हा घातला होता, सो मला अशा कलरची साडी आहे पॅरेट ग्रीन, म्हणून मग पॅरेट ग्रीनच याला लेस लावली होती. त्यामुळं मी याला लटकन तर नाही लावणार आहे, कारण I guess ते ऑड वाटेल. सो मग ह्याला असे कडेने पूर्ण बॉर्डर दिलेली आहे. आणि आत्ता हे असं वर्क करायला घेतलं. ही थोडी वेगळी युनिक डिझाईन आहे, एकाड एक डिझाईन येईल ही. आत्ता जस्ट इकडे तर फक्त स्टोन चिकटवून घेतलं, बाकी काहीच वर्क नाही आहे. सो आता बघूयात कसं वर्क होईल. आणि आरी वर्क करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की इकडं साधारण 1 ते 1.5 इंच सोडून द्यायचं मार्जिन, कारण आता हा माझा डोहाळ जेवणाचा ब्लाऊज होता आणि तेव्हा मी थोडीशी हेल्दी होते, त्यामुळे आत्ता हा ब्लाऊज मला फार लूज होतो आहे. तर जर मी त्यावेळी जरी वर्क केलं असतं आणि जर हे फुलपर्यंत केलं असतं तर मला इथं फिटिंग करणं फार अवघड गेलं असतं, कारण मग याच्यावरून मशीनची सुई चालत नाही. त्यामुळे कधीही तुम्ही स्वतः आरी वर्क करा किंवा कोणाकडून करवून घ्या. इथं नेहमी 1-1.5 इंचाची स्पेस थोडीशी ठेवायची, तशीही ती इथे खालती जाते, त्यामुळे ती दिसून येत नाही, अजिबात वेळ वाटत नाही, खराब दिसत नाही. परंतु हे ज्यावेळी तुम्ही फिटिंग करायला जाल, आता मला सुद्धा हा ब्लाऊज फिटिंग करावाच लागणार आहे. सो ज्यावेळी मी हे फिटिंग करेन त्यावेळी मला ते आरामात करता येईल. पाठीमागेसुद्धा ज्यावेळी तुम्ही वर्क करा, कधीही जरी खाली वर्क केलं तरी या साईडला फार वर्क नाही करायचं, जेणेकरून तुम्ही याचं फिटिंग इझिली करू शकता. सो होपफुली आता दिवाळीच्या सुट्टीत गेल्यावर माझा हा ब्लाऊज पूर्ण होईल. आणि खरं तर याचा गळा माझ्यासाठी थोडंसं चॅलेंजिंग आहे आरी वर्क करण्यासाठी, कारण याच्यावर असं वर्क आहे आणि मला हे खराब नाही करायचं आहे. ही लेस वगैरे अजिबात काढायची नाही आहे, कारण ही ॲज it is खूप सुंदर दिसते ज्यावेळी ती साडी मी वेअर करते, कारण ह्याच सेम ह्याच रंगाची साडी आहे. सो ते खूप छान कॉम्प्लिमेंट करतं. सो आता त्याला धरून मला काहीतरी याच्यावरती वर्क करायचं आहे. सो बघूया, आता गळ्याचं तरी अजून डिझाईन फिक्स नाही झालं आहे माझं, पण स्लीव्जवरती तरी ही अशी जी वेलांची डिझाईन असते ही करायची आहे. सो आता जेव्हा ती पूर्ण होईल तेव्हा ही सुद्धा दाखवेन. आता अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरीवर्कच्या ब्लाऊजची वेगळी काही काळजी घ्यावी लागते का? तर हो. सगळ्यात पहिलं म्हणजे आरीवर्कचा ब्लाऊज हा कधीही साडीमध्ये फोल्ड करून ठेवायचा नाही. त्याच्याने जे बीट्स यूज केलेले असतात आरीवर्कसाठी त्याचं ग्लिजिंग जाऊ शकतं आणि बीट्स काळे पडू शकतात. त्यामुळे नेहमी आरीवर्कचा ब्लाऊज हा सेपरेट एका पॉलिथिनमध्ये ठेवून तो वेगळा ठेवायचा आणि एकाच पॉलिथिनमध्ये 2-3 ब्लाऊज ठेवायचे नाही. एका ब्लाऊजसाठी वेगळं पॉलिथिन, असं तुम्ही झिपलॉकची जी पिशवी असते अशी तीसुद्धा वापर करू शकता. शक्यतो एअरटाईट ठेवायची, मॉइश्चर कसलंही लागता कामा नये. दुसरी गोष्ट, ब्लाऊज वापरून झाल्यानंतर तो प्रॉपर ड्राय करायचा आणि मगच त्याची घडी घालून ठेवायची.
घामाने वगैरे ओला झालेला ब्लाऊज कधीही डिरेक्टली तसाच ठेवून द्यायचा नाही, कारण त्या मॉइश्चरमुळे सगळे बिट्स खराब होऊ शकतात. ठीक आहे. तिसरी गोष्ट, खरं तर ज्यावेळी गोल्डन वर्क केलं जातं, म्हणजे मटेरियल जर गोल्डन कलरचं वापरलं असेल, बीट्स असतील किंवा कांड्या असतील, जे काही असेल, तर ते शक्यतो लवकर खराब नाही होत. ते लाँग लास्टिंग असतं, थोडंसं चांगलं असतं. पण आजकाल होतं असं की बऱ्याच साड्यांना कॉपरचं फिनिशिंग येतं, त्यामुळे मग आरीवर्कचं मटेरियलही कॉपर कलरमध्ये वापरलं जातं. पण कॉपर कलरचं मटेरियल हे थोडंसं पटकन काळं पडतं as compare to gold material. त्यामुळे जर कॉपर वर्क करून घेतलं असेल तर त्याची तुम्हाला खूप जास्ती काळजी घ्यावी लागते. कसल्याही प्रकारचा परफ्यूम तुम्हाला वर्कवरती, ब्लाऊजवरती वापरायचा नाही. परफ्यूमने पटकन सगळं वर्क हे काळं पडू शकतं, त्यामुळे कुठलाही परफ्यूम वापरायचा नाही. ओला ब्लाऊज तसाच घडी घालून ठेवायचा नाही, प्रॉपर सुकवूनच ब्लाऊज ठेवायचा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मशीन वॉश तर अजिबातच करायचा नाही हा ब्लाऊज. अगदी हाताने किंवा एक तर तुम्ही मुळात पॉसिबल असेल तर ड्रायक्लीन करा त्याला. ड्रायक्लीन पॉसिबल नसेल, तुम्हाला जर घरीच वॉश करायचं असेल तर ओलं फडकं घेऊन त्याला साफ करा. शक्यतो ब्लाऊज वॉश करू नका. आणि जर करायचंच असेल, कारण 2-3 वेळा घातला की मग घामाने खराब होतो ब्लाऊज आणि त्याला वास येतो, त्यामुळे वॉश केल्याशिवाय पर्याय नसतो. वॉश करताना नेहमी ब्लाऊज उलटा करायचा, अस्तरची बाजू वरती काढायची आणि माइल्ड शॅम्पूमध्ये सोल्युशन करायचं, म्हणजे बादलीमध्ये एक अर्धी पुडी शॅम्पूची टाका आणि त्यानंतर अर्धी बादली भरून पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 वेळा फक्त जस्ट डीप करून वर काढायचा. त्यानंतर स्वच्छ पाण्यातून 2-3 वेळा फक्त बुडवून वरती काढायचा. इतकंच त्याला वॉश करायचं, त्याला घासणं घुसणं असला काही प्रकार करायचा <laughs> नाही. कसल्याही प्रकारचा ब्रश वापरायचा नाही, जोरजोरात चोळायचा नाही, पिळायचा नाही. ठीक आहे. आरीवर्कचा ब्लाऊज कधीही पिळायचाही नाही, तो तसाच त्याचं पाणी निथळेपर्यंत हवं तर बाथरूममध्ये ठेवा. त्यानंतर एखाद्या हँगरला अडकून तुम्ही बाहेर सुकण्यासाठी ठेवू शकता. परत एकदा सांगते, आरीवर्कच्या ब्लाऊजला कधीही कुठलाही ब्रश, साबण किंवा बाकी कुठलाही हार्ड डिटर्जंट वगैरे वापरायचं नाही. अगदी माइल्ड शॅम्पूमध्ये वॉश करायचा आणि आरीवर्कचा ब्लाऊज हा चोळून वगैरे धुवायचा नाही, पिळायचा तर त्याहून नाही, कारण तुम्ही ज्यावेळी पिळता त्यावेळी ते बीट जे असतात ते धाग्यामध्ये गुंफवलेले असतात. चुकून जर त्या धाग्याची गाठ सुटली तर सगळे मणी निघू शकतात, सगळं वर्क खराब होऊ शकतं. आणि ज्यावेळी बुट्टे असतात, म्हणजे बाह्यांवर असे लांब लांब असतात, तर ठीक आहे, एखादा बुट्टा खराब झाला तुम्ही तिथं तो परत करून घेऊ शकता किंवा करू शकता. पण गळ्याची जी विण असते ती सिंगल दोऱ्यामध्ये असते, ती जर एकदा सुटली तर पूर्ण आरीवर्क सुटू शकतं. त्यामुळे कधीही पिळायचं नाही. नॉर्मल जस्ट शॅम्पूच्या पाण्यातून काढा, साध्या पाण्यातून काढा आणि फक्त निथळायला ठेवून द्या. व्यवस्थित छान स्वच्छ क्लीन होतो तो, अजिबात त्याला घासायची वगैरे गरज नाही. अगदीच खूपच तुम्हाला वाटलं की खूपच खराब झाला आहे किंवा एखाद्या ठिकाणी डाग पडला आहे कुठं, तर तेवढाच पोर्शन हातावरती घ्या आणि अगदी माइल्ड त्याला असं थोडंसं रफ करा. तिथं जर वर्क नसेल तर ठीक आहे, मग तुम्ही अगदी माइल्ड ब्रश एखादा सॉफ्टवाला वापरू शकता वर्क नसेल तर. वर्क असेल तर फक्त हाताने थोडासा सॉफ्ट असा त्याला हे करून घ्या आणि मग त्याला क्लीन करा. खूप घासाघास करायची नाही आरीवर्कच्या ब्लाऊजला. आणि नेहमी वेगळा एका पॉलिथिनच्या पिशवीतच ते ठेवायचे. झिपलॉकची जी पिशवी असते त्या पिशवीमध्ये ठेवू शकता. मी एक पिशवी दाखवते.
ह्या अशा ज्या पिशव्या येतात ज्याला इथं वरती चेन असते, अशा पिशव्या तुम्ही वापरू शकता. किंवा ज्या नॉर्मल आपल्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात ज्यावरून अशा प्रेस केलं की लॉक होऊन जातात, तसल्याही नॉर्मल साध्या पिशव्यासुद्धा वापरू शकता. आणि तसल्याही नसतील तर साधी पॉलिथिनची जी बॅग असते आपली, त्यात घालूनही व्यवस्थित गुंडाळून फक्त व्यवस्थित ठेवायचं, त्याला मॉइश्चर लागलं नाही पाहिजे. म्हणजे खूप वर्षानुवर्ष तुम्ही तो ब्लाऊज व्यवस्थित आरामात वापरू शकता. ठीक आहे. माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला कळवायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही नक्की करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आणि बेल आयकनही प्रेस करा. Thanks for watching my videos and stay tuned.